MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मुख्याधिकाऱ्याच्या बदलीसाठी जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार, नवीन मुख्याधिकाऱ्याची निवड करा. यवतमाळ घाटंजी येथील पालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी यांच्या अनागोंदी कारभारामुळे त्यांची येथून बदली करण्यात यावी अशी तक्रार जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे करण्यात आली. पांढरकवडा येथील नायब तहसीलदार राजू मोटेमवार हे येथील नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी म्हणून कार्यरत आहे. मुख्याधिकाऱ्यांनी आठवडी बाजार येथे नगर परिषद मालकीचे अगोदरच दुमजली पक्के चौऱ्याऐंशी गाड्याचे व्यापारी संकुल असून त्यातील अंदाजे तीस गाडे नगर परिषदेने भाड्याने दिले आहे. उर्वरित चौपन्न गाळे भाडेदर अधिक असल्याने गेल्या तीन वर्षापासून धूळखात खाली पडून आहे.
घाटंजी नगर परिषदेचे जे सीईओ आहेत मोत्तेमवार यांनी सर्व अनागोंदी कारभार सुरू केलेला आहे. आत्ता सन दोन हजार चोवीस पंचवीस जे पन्नास कामं आहे याच्या ज्या निविदा आहे याची जाहिरात उद्याचा मराठवाडा या पेपरला दिली, जे नांदेडचा पेपर आहे इथे त्याचे दहाही प्रती येत नाही. म्हणजे अशा पेपरला या जाहिराती देऊन हे सगळे टेंडर्स मॅनेज करण्याचा प्रकार त्यांनी केलेला आहे. त्यामुळे हे सगळ्या निविदा रद्द केल्या पाहिजे. त्याचबरोबर गावातील जे काही मुख्य जागा आहे नगर परिषदच्या, ह्या जागा राजकीय नेतेच्या संस्थेला त्यांनी दिलेल्या आहे. आणि या उलट जे साठ ते सत्तर वर्षापासून जे व्यापारी पट्टेधारक आहे, जे तिथं व्यापार करताय, त्यांना नोटिसा देऊन अतिक्रमण हटवा, म्हणजे एक प्रकारची सगळी मनमानी ज्यांनी सुरू केलेली आहे, हे सगळं थांबलं पाहिजे. यासाठी आम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे. आता नुकतंच महाराष्ट्र शासनाने नगर विकास विभागाचा एक जी आर आलेला आहे एक ऑगस्टचा, की मुख्याधिकारी या महत्त्वाच्या पदावरती नायब तहसीलदाराकडे पदभार देऊ नये. त्याच्यामुळे आमची मागणी आहे या जी आरनुसार यांना ताबडतोब तिथून अ, काढलं पाहिजे, त्यांच्याकडचा तो पदभार काढून घेतला पाहिजे. घाटंजी शेजारी पांढरकवडा तालुका आहे. पांढरकवडा तालुक्यातला नायब तहसीलदार इथे सीओ म्हणून पदभार देण्याचं काहीच कारण नाही आहे. म्हणजे याचा अर्थ राजकीय नो- नेत्यांनी हे वेल मॅनेज केलेला प्रोग्राम आहे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करता येईल. पण आता जनता त्रस्त झाली आहे या सगळ्या संदर्भात, म्हणून आम्ही लोकांनी आवाज उचललेला आणि आम्हाला न्याय पाहिजे नाही की यांची ताबडतोब इथून बदली करण्यात आली पाहिजे.